मराठा क्रांती मोर्चा बारामती. निवेदन दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस. प्रति माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांसी. विषय: मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष पंडितराव देशमुख यांचे मारेकऱ्यांचा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवून त्यांनी केलेल्या कृत्यांबद्दल त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी योग्य ती कारवाई करण्याबाबत. महोदय, मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष पंडितराव देशमुख यांची दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माणुसकीला काळीमा फासणाऱ्या पद्धतीने व पशूंनाही वर्तणूक दिली जात नाही अशी वर्तणूक देऊन निर्घृण हत्या करण्यात आली आहे. प्रस्तुत खटल्यातील आरोपींना कशाचेच भय राहिलेले नाही. त्यांचे कृत्य अत्यंत चीड आणणारे आहे. हत्या करताना त्यांची वागणूक राक्षसी प्रवृत्तीची होती. ही घटना व या घटनेचे फोटो समाजावर गंभीर परिणाम करणारे व दहशत पसरवणारे आहेत. अशा आरोपींना समाजात राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यामुळे आम्ही आपणाकडे खालीलप्रमाणे मागण्या करीत आहोत. एक, सदर गुन्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांची सखोल चौकशी करून संपूर्ण तपासाअंती त्यांचा सदर गुन्ह्यामध्ये संबंध आढळून आल्यास त्यांना देखील सह आरोपी करण्यात यावे व फाशीची शिक्षा देण्यात यावी. दोन, सदर आरोपींच्या विरोधातील खटला हा त्या जिल्ह्यातील न्यायालयात चालवला जाऊ नये, इतर जिल्ह्यात किंवा मुंबईमध्ये चालवला जावा, कारण सदर आरोपींची सदर जिल्ह्यामध्ये मोठी दहशत आहे, त्यामुळे ते साक्षीदारांवर दबाव निर्माण करू शकतात. तीन, त्यांच्यावर दाखल झालेला खटला जलदगती कोर्टात चालवावा. चार, तपासामध्ये फरार आरोपीस तात्काळ अटक करून अन्य सह आरोपींच्या विरोधात देखील गंभीर दखल घेऊन गुन्हा दाखल करण्यात यावा. पाच, सदर आरोपींना देण्यात येत असलेली जेलमधील शाही वागणूक बंद करावी. सहा, सदर गुन्ह्यात अटक असलेल्या गुन्हेगारांना त्या जिल्ह्यामध्ये न ठेवता दुसऱ्या जिल्ह्या कारागृहामध्ये ठेवावे, जेणेकरून गुन्हेगार स्वतःचे गुन्हेगारी साम्राज्य चालवू शकणार नाहीत. सात, जास्तीत जास्त पुरावे देऊन त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याकरिता योग्य ती कारवाई करावी. तसेच जनमानसाच्या असणाऱ्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्यात ही विनंती. आपले विनीत मराठा क्रांती मोर्चा बारामती व समस्त सर्वधर्मीय बारामतीकर.